Nirnayak Elgar या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. Nirnayak Elgar हा यूट्यूब चॅनल जर आपण प्रथम बघत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. आपण जे व्हिडिओ बघितलेले आहेत हे व्हिडिओ आहेत बदलापूरमधील दोन चिमुरड्या शाळकरी मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या विरोधामध्ये लोकांनी केलेलं हे जनआंदोलन आणि ज्या शाळेने हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला त्या शाळेमध्ये सुद्धा पालकांनी केलेलं आंदोलन. बांधवांनो, बदलापूरमध्ये दोन शाळकरी अत्यंत लहान म्हणजे तीन ते चार महिने वर्षाची अशा दोन शाळकरी मुलींवर लैंगिक अत्याचार झाला. आता त्या त्याचा मी थोडासा घटनाक्रम तुम्हाला सांगतो, मी तुमच्या लक्षात येईल. तेरा ऑगस्टला या आदर्श शाळेतील शिशु वर्गातील शिशु वर्गातील दोन विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार झाला. तेरा ऑगस्ट मुलीने घडलेल्या प्रकाराची माहिती आईला सांगितली. तेरा ऑगस्ट पीडित मुलीला रुग्णालयात तपासणीसाठी घेऊन गेले. घटनेची माहिती शाळा प्रशासनाला चौदा ऑगस्टला दिली. बघा, लगेच दुसऱ्या दिवशी घटनेची माहिती शाळा प्रशासनाला दिलेली आहे. सोळा ऑगस्ट दुपारी बारा वाजता पीडित मुलीची आई तक्रार घेऊन दाखल करण्यासाठी पोलीस ठाण्यात गेली. म्हणजे तेरा नंतर तीन दिवसांनी, म्हणजे दोन दिवस पालकांनी शाळा काहीतरी ऍक्शन घेते का म्हणून पालक दोन दिवस थांबले, परंतु शाळेच्या शाळेने कुठलीही कारवाई न केल्या कारणामुळं पालक सोळा ऑगस्टला गेले आणि सोळा ऑगस्टला पोलीस स्टेशनला गेले. बरोबर दहा ते बारा तास या पालकांची तक्रार स्थानिक बदलापूरच्या त्या पोलीस स्टेशननी घेतली नाही.
आता तुम्ही म्हणले तक्रार का घेतली नाही, तर ती शाळा जी आहे त्या शाळेची जी संस्था आहे ती ज्या सत्ताधारी पक्षातल्या प्रमुख सत्ताधारी पक्षाच्या चालकाची संस्थाच आहे ती, म्हणजे ती शाळा सत्ताधारी पक्षाच्या संबंधित आहे, म्हणून त्या मुलीची तक्रार दाखल करून घेतली नाही. सर्वोच्च न्यायालयाचं गाईडलाईन आहे की एखाद्या महिलेची मुलीची जर लैंगिक छळ झाला असेल, लैंगिक अत्याचार झाला असेल तर ताबडतोब एफ आय आर दाखल करून घ्यायची ही सर्वोच्च न्यायालयाची गाईडलाईन आहे. परंतु इथं ह्या पोलीस स्टेशननी सर्वोच्च न्यायालयाची गाईडलाईन कचऱ्यात फेकून दिली. कारण का, तर शाळा सत्ताधाऱ्यांची आहे. म्हणजे याचा अर्थ पोलीस प्रशासनाला दाबण्यासाठी, दबाव आणण्यासाठी सत्ताधारी पक्षातल्या नेत्यांनी किंवा सत्ताधारी पक्षातल्या आमदार असेल, मंत्री असेल यांनी पोलीस प्रशासनावर दबाव आणला असेल, म्हणून बारा तास त्याच्यावर त्या पोलिसांनी ही तक्रार दाखल करून घेतली नाही. सतरा ऑगस्टला अत्याचार करणारा जो आरोपी आहे त्याला अटक केली. आता अठरा एकोणीस तारखेपर्यंत या घटनेची सोशल मीडियाच्या माध्यमातून बदलापूर नागरिकांनी प्रचार प्रसार केला, कारण त्यांच्या डोक्यामध्ये चीड होती की शाळेने किंवा पोलिसांनी ज्या पद्धतीनं मनमानी कारभार करून पाच ते सहा दिवस त्याच्यावर कारवाई केली नाही आणि हे पोलीस प्रशासन शाळा यांच्यावर कारवाई होत नाही. शेवटी वीस तारखेला हे सगळे नागरिक, पालक हे रस्त्यावर उतरले. पहिले ते शाळेकडे गेले, शाळेमध्ये आंदोलन केलं, पोलिसांनी तिथे लाठीचार्ज केला. नंतर हे जे आंदोलक आहे हे आंदोलक वीस वीस ऑगस्टला सकाळी बदलापूर रेल्वे स्टेशनमध्ये येऊन त्यांनी रेल रोको केला आणि पुण्याकडे जाणारी आणि पुण्याहून मुंबईला येणारी म्हणजे संपूर्ण लोकल त्यांनी आणि एक्सप्रेस त्यांनी बंद करून जवळजवळ दहा ते बारा तास ही रेल्वे रोखून धरली. शेवटी सायंकाळी सहा ते साडेसहा वाजता तिथे देवेंद्र फडणवीस हे जे नेहमीप्रमाणे लाठीचार्ज केला आणि लाठीचार्ज करून ते आंदोलन, रेल्वे रोको आंदोलन त्यांनी बाजूला करून रेल्वे पूर्ववत सुरू केली. आता या आंदोलनाला कुठल्याही राजकीय पक्षाचं नेतृत्व नव्हतं.
सर्वसामान्य बदलापूरकर नागरिक हा हा रस्त्यावर उतरला होता, हा रेल्वेच्या ट्रॅकवर उतरला होता. कारण याचं जे मेन कारण आहे हे ह्या दोन चिमुरडीवर झालेला लैंगिक अत्याचार हे जरी असलं तर अनेक दिवस बदलापूर नागरिक हे ह्या इथं समस्या प्रश्नांनी त्रस्त आहे. आता काय त्यांचे प्रश्न आहेत तर वर्षानुवर्षे त्यांच्या खदखदत असलेली जी असंतोष स्फोट आहे त्यामुळे लोकलची दररोज होणारी लोकलची रखडपट्टी व गर्दीमुळे होणारा हाल, अनेक भागात पाण्याची टंचाई आहे, पावसाळ्यात साचलेलं पाणी, रस्त्यावरील खड्डे, रिक्षा चालकांची मनमानी, फेरीवाल्यांची मुजोरी, स्थानिक नेत्यांची बेफिकिरी, पोलिसांची बेपर्वाई अशी अनेक कारणं त्याच्यामुळे आहे. आणि म्हणून ही जी कारणं गेले अनेक दिवस त्यांच्या मनामध्ये ती धुमसत होती, ती वीस तारखेला त्याचा स्फोट झाला आणि नागरिक रस्त्यावर उतरून त्यांचा उद्रेक झाला आणि त्यांनी आंदोलन केलं. आता मूळ जो प्रश्न येतोय, वीस तारखेला जेव्हा हे आंदोलन झालं तेव्हा सरकारने त्या आंदोलकांना वेगवेगळी आश्वासन दिली. म्हणजे पोलीस होते, त्या पोलिसांचं काही पोलिसांचं निलंबित केलं, शाळेतले काही शिक्षक असतील, मुख्याध्यापक असतील त्यांना निलंबित केलं. नंतर जी काही कारवाई आहे ही कारवाई लोकांच्या आंदोलनानंतर ठरवलं. माझा एक साधा प्रश्न आहे की शाळेतील त्या शिशु वर्गातल्या मुली आहेत त्यांना शौचालयाकडे जाण्यासाठी पुरुष कर्मचारी जो एक ऑगस्टला नेमला होता, हा जो आरोपी आहे हा एक ऑगस्टला नेमला होता, पुरुष पुरुष कर्मचारी कसा काय नेमला? मुलींना घेऊन जाण्यासाठी, शौचालयाकडे घेऊन जाण्यासाठी महिला कर्मचारी आवश्यक आहेत. आता जर मुलींना जर शौचालयाकडे घेऊन जायचं असेल तर त्या मुलींच्या शौचालयाकडे घेऊन जावं लागेल. म्हणजे मुलींच्या शौचालयाकडे जाण्यासाठी पुरुष मुलींच्या शौचालयामध्ये जाणार का, कर्मचारी जाणार का? मला असं वाटतं की शाळा म्हणते की आमची बदनामी होईल, अशा बदमाश शाळेची बदनामी झालेली तर आहेतच, पण त्यांचे ते संस्था चालक असेल, ते मुख्याध्यापक असेल, तिथला जो शिक्षक स्टाफ असेल किंवा त्या मुलींना शिकवणारी जी शिक्षिका असेल तिने एखाद्या पुरुष कर्मचाऱ्याबरोबर त्या मुलींना शौचालयाकडे जाण्यास सांगितलं का, घेऊन जाण्यास सांगितलं का, हा पहिला प्रश्न आहे. म्हणजे ही शाळा प्रशासनाची चूक आहे आणि पालकांचा हा संतोष आहे. आणि पोलीस बारा तास कुणाच्या दबावामुळं बारा तास त्यांनी गुन्हा दाखल केला नाही.
बारा तास ते थांबले. आणि तिसरं, तिथला जे स्थानिक आमदार आहे, एवढी मोठी घटना घडून सुद्धा तो स्थानिक आमदार म्हणतोय की ही राजकीय स्टंटबाजी आहे. म्हणजे लोकांमध्ये जे ह्या राजकारण्यांविषयीची चीड आहे. आणि जो दुसरा एक आहे जो एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या गटाचा आहे, तिथला स्थानिक नगराध्यक्ष राहिलेला आहे, त्याने तर एका पत्रकार महिलेला ज्या अर्वाच्य भाषेमध्ये जे तिच्याशी व्यवहार केला, तिच्याशी बोलला, हे अत्यंत चुकीचं बोललेलं आहे. आणि म्हणून त्या पत्रकार महिलेला ज्या पद्धतीनं त्याने त्या माजी नगराध्यक्षांनी बोललेलं आहे त्याविरोधात पण मला असं वाटतं त्या पत्रकार पत्रकार महिला अत्यंत डॅशिंग पत्रकार आहे, ती ती काय घाबरणारी पत्रकार काय, तिने मला वाटतं गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्या विरोधात. आणि असे हे जे स्थानिक नेते आहे यांच्या बेफिकिरीमुळं हे बदलापूरकर जे आहेत ते रस्त्यावर उतरलेले आहेत. मला असं वाटतं का एकीकडे तुम्ही एकीकडे तुम्ही लाडकी बहीण योजना चालवता, लोकसभेच्या निवडणुकीत पराभव झाला आणि पराभव झाल्यानंतर मतांसाठी हे केवळ ही ही जी योजना आहे ना, ही ही तात्पुरती योजना, ही केवळ मतांसाठी ती योजना आहे. आणि मतांसाठी तुम्ही एकीकडे लाडकी बहीण म्हणता आणि त्या लाडक्या बहिणींच्या मुली म्हणजे तुमच्या भाच्या, त्यांच्यावर लैंगिक अत्याचार होतो, पाच पाच सहा सहा दिवस कुठलीही कारवाई होत नाहीत. हे जे एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री ते लाडके भाऊ आहेत, नेमकं हे करतात काय, हा मूळ प्रश्न आहे. इथे आपल्या कुठलंही राजकारण आणायचं नाही, परंतु सरकारची जी जबाबदारी आहे, सहा दिवस तुम्ही अत्याचार घटना घडल्यानंतर कुठल्याही तुम्ही जर तिथे जर कारवाई करत नसाल म्हणजे तुमच्या पदाधिकाऱ्याची शाळा आहे म्हणून तिच्यावर कारवाई करायची नाही, आणि विरोधी नेत्याची किंवा विरोधी पक्षाच्या लोकांचा जर ही शाळा जर विरोधी पक्षाच्या जर कोणत्या नेत्याची असती तर तात्काळ कारवाई करून त्या नेत्याला किंवा त्या शाळेला ब्लॅकलिस्टमध्ये टाकलं असतं यांनी. अशा प्रकारचं हे जे सरकार आहे, मला असं वाटतं बदलापूरमध्ये जो उद्रेक झाला, ह्या उद्रेक होण्याची जी मी तुम्हाला मागे सांगितलं त्याची अनेक दररोज होणाऱ्या ज्या सामाजिक समस्या आहे, सामाजिक कारणं आहेत, त्याचबरोबर दोन चिमुरडीवर झालेल्या या लैंगिक अत्याचाराच्या बद्दल बदलापूरकरांनी आपला रोष व्यक्त केला. या आंदोलनामध्ये पालकवर्ग होते, अनेक बदलापूर नागरिक होते आणि सकाळी दहा वाजल्यापासून हे जे आंदोलनाला बसले होते, संध्याकाळी सहा वाजेपर्यंत कुठलंही अन्न नाही, पाणी नाही, काही नाही, ठाम तिथे बसून ते सरकारच्या, पोलिसांच्या आणि शाळा प्रशासनाच्या विरोधात घोषणा देत होते. त्यांना नेतृत्व करणारा कुठलाही राजकीय नेता नव्हता. स्वयंस्फूर्तीने त्यांचं आंदोलन चालू होतं आणि या आंदोलनामध्ये त्यांनी सरकारकडून काही आश्वासन मिळवलेलं असेल. शेवटी सहा वाजता आपले उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेहमीप्रमाणे लाठीचार्ज करून त्या आंदोलकांना तिथून पळवून लावलं आणि रेल्वे सुरू केली. परंतु जे आंदोलन झालं, जो सरकारच्या विरोधात उद्रेक झाला, जे आंदोलन झालं त्या आंदोलनाच्या मुळं सरकारने शाळा संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करायला त्यांनी आश्वासन दिलं आहे. मला वाटतं सरकारने दिलेले हे आश्वासन हे तात्काळ त्याची अंमलबजावणी करावी आणि ज्या बदलापूरमधल्या नागरिकांनी, पालकांनी, रहिवाशांनी जे रेल रोको आंदोलन केलं त्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेच्या वतीनं त्या सगळ्या आंदोलकांचं आपण अभिनंदन करूया, आभार करूया. आणि त्या दोन चिमुरड्यांना न्यायासाठी त्यांनी त्या दोन चिमुरड्या मुलींना न्यायासाठी त्यांनी आपलं सर्वस्व कोणालाही न घाबरता, पोलिसांनाही न घाबरता, पोलीस प्रशासनाच्या कुठल्याही धमक्यांना न घाबरता ते ठाम त्या रेल्वेच्या ट्रॅकमध्ये उभे राहून सरकारच्या विरोधामध्ये त्यांनी जे आवाज बुलंद केला त्याबद्दल त्यांचं आपण अभिनंदन करूया. आणि मी सरकारकडे एवढीच एक मागणी करतो, हे राजकारण करायचं नाहीये, ही राजकारणाची जागा नाही. फक्त ज्या त्या दोन पीडित लहान चिमुरडे आहेत, मुली आहेत, त्यांना न्याय द्या.